नमस्कार, मी प्रियंका आणि तुम्ही पाहताय I Love Nagar. विधानसभा निवडणुकीनंतर अहिल्यानगर जिल्ह्यात कोणाची मंत्रिपदी वर्णी लागणार याकडे संपूर्ण नगरकरांचं लक्ष लागलंय. याबद्दल उमेदवारांसह कार्यकर्त्यांमध्ये देखील मोठी उत्सुकता लागली आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीचा सुपडा साफ करत महायुतीने दहा जागेवर दणदणीत विजय मिळवलाय. त्यामुळे इथल्या उमेदवारांना आता मंत्रिपदाचे वेध लागले आहेत. त्यासाठी नवीन आमदारांनी मुंबईच्या वाऱ्या देखील सुरू केल्यात. शिर्डी मतदारसंघातून मंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे सलग आठव्यांदा आमदार झालेले आहेत. तर नगर शहरातून आमदार संग्राम जगताप, शेवगाव पाथर्डी मतदारसंघातून आमदार मोनिका राजळे यांनी विजयाची हॅट्रिक केली आहे. नगरपालिकेपासून ते थेट आमदार पदाचा अनुभव गाठीला असलेल्या आमदार संग्राम जगताप यांच्या गळ्यामध्ये थेट मंत्रिपदाची माळ पडणार असल्याची चर्चा रंगली आहे. विशेष बाब म्हणजे आमदार संग्राम जगताप यांच्याकडे तरुण आमदार म्हणून पाहिलं जातं, तर दुसरीकडे आमदार मोनिका राजळे या जिल्ह्यातील एकमेव महिला आमदार आहेत. त्यामुळे त्याही या मंत्रिपदाच्या रेसमध्ये आहेत. नगर जिल्ह्यातून सर्वाधिक मताने विजय मिळवणारे कोपरगाव मतदारसंघातील आमदार आशुतोष काळे हे देखील मंत्रिपदाचे दावेदार मानले जात आहेत. राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघाचे आमदार तसेच जिल्हा बँकेचे अध्यक्ष शिवाजीराव कर्डिले हे सुद्धा मंत्री होण्याची शक्यता आहे, कारण कर्डिले हे यापूर्वीही आघाडी सरकारच्या काळामध्ये राज्यमंत्री होते. त्यांचा अनुभव पाहता त्यांना मंत्रीपद हे मिळू शकतं. त्यामुळे मंत्रिपदाची माळ ही कुणाच्या गळ्यात पडणार याकडे संपूर्ण नगरकरांचं लक्ष लागलं आहे. राधाकृष्ण विखे पाटील यांना मंत्रीपद मिळणार हे मात्र जवळपास निश्चित मानलं जातंय. राज्याच्या राजकारणात जिल्ह्याचं राजकारण हे नक्कीच दिशा देणारं ठरलं आहे. त्यात अहिल्यानगर जिल्हा हा सहकाराचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. त्यामुळे नगर जिल्ह्यात किती मंत्रिपद खेचण्यात यश येतं हे पाहावं लागणार आहे. विधान परिषदेचे आमदार राम शिंदे हेही मंत्रिपदाचे दावेदार आहेत. त्यांचा महाविकास आघाडीचे आमदार रोहित पवार यांनी पराभव केला असला तरी देवेंद्र फडणवीस यांचे कट्टर समर्थक असल्याने त्यांना मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. यापूर्वीही त्यांनी एकाच वेळी बारा खात्यांचा कार्यभार पाहिला होता. त्यांच्या अनुभवाचा विचार करता मंत्रिपदासाठी त्यांचा विचार होऊ शकतो अथवा त्यांना विधान परिषदेचे अध्यक्षपद देखील मिळू शकतं. त्यामुळे त्यांची मंत्रिपदी वर्णी लागते की नाही याकडेही नगरकरांचं लक्ष लागलं आहे. त्यामुळे आता नव्या सरकारमध्ये नगरमधून मंत्री होण्याची संधी कुणाला मिळणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल.